मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध आता अडगळीच्या रूममध्ये येतो आणि तिथे काहीतरी शोधत असतो. तेवढ्यातच संजना तेथे येऊन त्याला विचारू लागते, काय रे अनिरुद्ध, काय शोधतोस? तेव्हा तो म्हणतो, मी तानपुऱ्याचा कवर शोधतोय. अगं अरुंधती आता इथे राहणार ना म्हटल्यावर तिला सारखा तानपुरा लागणार आणि मग त्याचा कवर शोधायला नको का? त्यावेळी संजनाला आता राग येतो. ती म्हणते, अरे वा अनिरुद्ध, तू तर अरुंधतीच्या गाण्याची सर्व तयारी करतोस. अरे पूर्वी तू आणि आई दोघेही अरुंधतीला गाणंसुद्धा गुणगुणू देत नव्हतात. तिचं नाचगाणं हे तुमच्या डोक्याला ताप वाटायचं. अरे तिच्या तानपुऱ्याची तेव्हा तुम्ही काय अवस्था केली माहीत आहे का? असं म्हणून ती आता अनिरुद्धला खूप बोलते. पुढे आता अनिरुद्ध म्हणतो, अगं मी काहीही केलं तरी तुझं त्या गोष्टीवर ऑब्जेक्शन असतंच, त्यामुळे मी काय करू आता तूच सांग. तेव्हा ती म्हणते, अनिरुद्ध एकदम शांतपणे मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. अरे तुझ्या आईचा काहीतरी हिडन अजेंडा आहे मला माहीत आहे अरुंधतीला इथे आणण्यामागे. अनिरुद्ध म्हणतो, प्लीज माझ्या आईविरोधात काही बोलू नकोस. ती म्हणते, बोलणार, तू काय करणार आहेस? पुढे आता संजना म्हणते, सर्व वाद तू बाजूला ठेव आणि एक गोष्ट फक्त लक्षात घे. अरे आप्पा आणि आई सकाळी काय म्हणाले माहिती आहे ना? जर इमोशन्सच्या भरामध्ये आप्पांनी ते घर अरुंधतीच्या नावावर केलं तर मग आपलं काय होणार? अरे हे घर मिळवण्यासाठी जर अरुंधती इथे आली असेल तर मग आपण काय करणार आहोत? अरे सुलेखाताईंनी आता तिला हाकलवून दिला आहे म्हटल्यावर ती कुठेतरी आसरा शोधणारच आणि मग आप्पांच्या बाजूने राहून अरुंधतीने हे घर जर तिच्या नावाने करून घेतलं तर मग घर का ना घाटकी अशी आपली अवस्था होईल. इकडे ईशा ही खूप रडत असते. तेव्हा अनिश म्हणतो, ईशा एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला कुणालाच दुखवायचं नाही. ईशा म्हणते, हो रे अनिश, आजी कशा आहेत आता? तेव्हा आजी ठीक नाही असं अनिश म्हणतो, कारण मला त्यांच्याजवळ राहायचं आहे. त्यावेळी ईशा म्हणते, मला तुला गमवायचं नाही अनिश, आता माझ्या चुका समजल्या आहेत असं म्हणून आता ती लगेच त्याची माफी मागत असते. तेव्हा अनिश म्हणतो, मी तुला कधीच माफ केलं ईशा, फक्त माझ्यासाठी एक तू करशील का? तेव्हा ती विचारते, बोल ना अनिश, काय करू? असं म्हणून ती त्याचा हात हातात घेते. तो म्हणतो, हे बघ मी आजीची काळजी घेतो आणि तू आईची काळजी घे. म्हणजे मला जेव्हा समजेल ना की तू अजिबात मॅमला दुखवत नाही आहेस तेव्हा मग बघ आपल्या नातं खूप पुढं गेलेलं असेल. आणि जेव्हा समजेल ना की तू मॅमला खूप दुखवतीयस, तू काही पण बोलतीयस त्यांना, तर आपलं नातं त्याच क्षणी संपलेलं असेल. आता ईशाला धक्का बसतो. ती अनिशला तसं प्रॉमिस करते, मी आईला कधीच दुखवणार नाही आहे, कारण आईची मनस्थिती चांगली नाही आहे अनिश, पण मला आजीला भेटायचं आहे. अनिश म्हणतो, आत्ता नको, ती चिडलेली आहे, आत्ता मी तुला सांगतो तेव्हा तू भेटायला ये. तेव्हा ठीक आहे असं ईशा म्हणते. अनिश आता तिला म्हणतो, मी निघू का आता, आजी असेल घरी. तेव्हा आता ठीक आहे असं ईशा म्हणते. अनिश पुढे जातो. ईशा त्याला म्हणते, अनिश थांब ना.
अनिश आता मागे वळून पाहतो, ती पटकन त्याला मिठी मारते तेव्हा आणि खूप रडत असते. त्यावेळी अनिश म्हणतो, ईशा स्वतःला सावर आता, म्हणून अनिश आता तेथून जातो. दुसरीकडे सुलेखाताई आश्रमामधून आलेल्या असतात आणि खुर्चीवर एकदम शांत बसलेल्या असतात. तेवढ्यातच अनिश तेथे येतो आणि त्यांचं डोकं चेपून देत असतो. सुलेखाताई क्षणभर हसतात आणि म्हणतात, आशुबाळा आलास का रे? मला माहीत होतं की तू येणार आहे, कारण जेव्हा मी नेहमी अशी थकून घरी येते तुझी लहानपणापासूनची सवय आहे की तू माझं येऊन डोकं चेपतोस. त्यावेळी आता त्या त्याचा हात हातात घेतात, परंतु तो हात आता अनिशचा असतो. त्यावेळी सुलेखाताई पटकन आपले अश्रू पुसतात आणि म्हणतात, अनिश बाळा तू आहेस का? त्यावेळी अनिश म्हणतो, हो आजी मीच आहे. त्यानंतर आता सुलेखाताई म्हणतात की आपल्या सर्वांवरच आशूचं खूप प्रेम होतं, म्हणून आपल्याला सगळ्यांनाच त्याची खूप आठवण येते. अनिश म्हणतो, आजी तुला सांगू का, अगं जेव्हा मी इथे डायनिंग टेबलवर बसतो ना तेव्हा असं वाटतं की चाचू माझ्या जवळच आहे. चाचू सारखा मला म्हणतोय, अरे अनिश इथे काय बसलाय ठुम्मासारखा, तू जा ना स्टुडिओमध्ये काम कर, भरपूर काम कर, मेहनत कर. मी खूप पसारा घातला की चाचू जसं माझ्यावर ओरडायचा ना ते देखील मला सतत आठवत असतं. एक क्षणही असा जात नाही की चाचूची आठवण येते. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, खरंच आशूचं मनापासून सर्वांवर प्रेम होतं आणि आपल्या सर्वांचंही त्याच्यावर खूप प्रेम होतं, त्यामुळे तो असा स्मरणातून कधीही जाणं शक्यच नाही आहे, असं म्हणून ते दोघेही आशूच्या आठवणीमध्येच आता रमत असतात. त्यानंतर अनिश म्हणतो, मी आज अरुंधती मॅमकडे गेलो होतो ना, तर त्यांनाही त्याची खूप आठवण येते, त्या पूर्णपणे खचून गेल्या आहेत, आपल्या आधाराची गरज आहे. आणि तुला एक सांगू का आजी, जेव्हा मी तिथे गेलो ना तेव्हा त्या सतत तुला शोधत होत्या, सारख्या बाहेर पाहत होत्या की तुम्ही आल्या आहात की नाही. त्यावेळी रागातच सुलेखाताई विचारू लागतात, बाळा तू असं तिकडे का गेला होतास? तेव्हा तो म्हणतो, तूच तर म्हणाली होती ना तानपूर आणि बॅग नेऊन दे म्हणून. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, मी ते ते काम नितीनला सांगितलं होतं बाळा, तुला नव्हतं सांगितलं, तू त्या घरापासून लांबच राहा. त्यावेळी अनिश म्हणतो, मी कसा लांब राहू शकतो आजी, अगं ते माझं सासर आहे आणि माझी बायको आहे तिथे. तेव्हा सुलेखाताई त्याच्याकडे पाहतच राहतात. दुसरीकडे देशमुखांकडील सर्वजण जेवण करत गप्पा मारत असतात. तेव्हा कांचन विचारते, काय ग अनघा, त्या आरोहीचा लुक फायनल झाला की नाही? तिला नक्की लग्नामध्ये काय घालायचंय ते तिने ठरवलंय की नाही? तेव्हा इशूशी बोलणं झालं आहे, इशू तिच्या ब्युटिकमधून जसं हवे तसे ती लुक फायनल करणार आहे. तेव्हा कांचन म्हणते, ठीक आहे, अरुंधतीसाठी आपण काय करू, एक सिल्कची छान अशी साडी घेऊ आणि त्याच्यावर त्याच्यावर हँडवर्कसुद्धा करू, ठीक आहे ना अरुंधती? पण अरुंधती आता काहीही बोलत नाही, कारण ती अजूनही आशूच्या आठवणीत रमलेली असते. आप्पा आता कांचनला गप्प करतात आणि अरुंधतीला म्हणतात, अन्न थंड होईल बाळा, तू खाऊन घे. ती म्हणते, हो आप्पा. आता ती पहिला घास घेते, तेवढ्यातच तेथे संजना आणि अनिरुद्ध हे दोघेही येतात. ते दोघे तेथे आल्यानंतर आता अनिरुद्ध समोर पाहतो तर एक अरुंधतीच्या शेजारी बसायला जागा असते तर एक कांचनच्या शेजारी, पण अनिरुद्ध आता बरोबर अरुंधतीच्या शेजारीच येऊन बसतो. त्यामुळे सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. संजनाचा जळफळाट होऊ लागतो. तेव्हा अरुंधती पटकन त्या जागेवरून उठते आणि दुसरीकडे जाणार असते, पण अनिरुद्ध म्हणतो, अरुंधती मी तुला इथे बसायला नको आहे का? बरं ठीक आहे, मी दुसरीकडे जातो. त्यावेळी कांचन म्हणते, अरे बस रे. अनिरुद्ध म्हणतो नको, असं म्हणून तो आता कांचनच्या शेजारी येऊन बसतो. तर संजना तेथे जाते आणि लगेच स्वतःचं ताट भरून घेते आणि सोफ्यावर जाऊन बसते. तेथे गेल्यानंतर आप्पा म्हणतात, अगं संजना जागा रिकामी आहे, बस ना इथे. तेव्हा संजना म्हणते, आता उगीच जागा रिकामी आहे म्हणून मी तिथे बसायचं असं कधीच होऊ शकत नाही आप्पा, कारण ट्रेनमध्ये सुद्धा चौथ्या सीटवर मी कधीही बसले नाही, पहिली माझी सीट असायची, असं म्हणून ती सर्वांना स्वतःचं व्हॅल्यू सांगत असते. मग नंतर ती म्हणते, आपल्या घरात एक पाहुणी आली आहे ना, ती पाहुणी काही दिवसानंतर गेल्यावर माझी जागा आपोआपच रिकामी होणार आहे, तोपर्यंत मी आपली इथेच बरी आहे. इकडे सुरेखाताई स्पष्टपणे अनिशला म्हणतात की तू त्या मुलीपासून लांब राहा, कारण ती तुझी कधीच होऊ शकणार नाही. लग्नानंतर असे कितीक दिवस ती इथे राहिली आहे, तिला जर तुझी एवढीच काळजी असती तर ती इथे येऊन राहिली असती. तिच्या घरच्यांनी सासरी पाठवण्याचा सुद्धा तिला प्रयत्न केला नाही, असं म्हणून सुलेखाताई म्हणतात की मी तुझ्या आईबाबांशी या विषयावर बोलणार आहे, ईशाबरोबर तू राहू नकोस. आता हे ऐकताच अनिशला खूप मोठा धक्का बसतो. सुलेखाताई आता उठून तेथून जातात. इकडे आता संजना म्हणते की तुम्ही जो विषय काढलाय ना त्यात मला इंटरेस्ट नाही आहे, कारण हे लग्न टिकणारच नाही आहे. तिच्याकडे सर्वजण आता दुर्लक्ष करतात. कांचन म्हणते, आजकाल दागिन्यांचे भाव गगनाला भिडले आहेत, तुम्ही काही ठरवलं की नाही याबद्दल, कारण आरोहीच्या अंगावर दोन चार दागिने तरी घालावे लागतील. त्यावेळी कुणीच काही बोलत नाही, तर दागिन्यांचं राहू द्यात, याविषयी मी नंतर अनिरुद्ध आणि यशबरोबर बोलते, असं आता कांचन म्हणते. पण अरुंधती, अगं तू मुंडवळ्या घरीच बनवणार आहे ना, आणि मंगलाष्टकसुद्धा तूच लिही, तू म्हणणार आहेस ना. आता कांचन सारखीच अरुंधतीला पुढे पुढे करत असते, पण तिच्या तोंडातून एक शब्द देखील बाहेर येत नाही. तिला काय करावं हे सुचत नसतं, तर कांचन नुसतीच तिच्याबरोबर बोलत असते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आई जरा शांत राहा गं. का संजना म्हणते, तुम्ही या लग्नासाठी एवढा पैसा का उधळताय मला कळतच नाहीये, कारण हे लग्न टिकणारच नाहीये. मला तर असं वाटतंय, अरे यश तू आत्ताच वकिलांची भेट घे, कारण न्यायव्यवस्थेवर आपला विश्वास असायला हवा, मुलींच्या बाजूने न्यायव्यवस्था जास्त आहे. कारण तुला अजूनही माहीत नसेल, तुझ्या प्रॉपर्टीतला काही हिस्सा मुलीला द्यावाच लागेल, म्हणजे आरोहीला, हे लग्न टिकणार नाही ना म्हणून. तेव्हा यश म्हणतो, संजना तुला जर काही चांगलं बोलायचं नसेल तर मग तू बोलू नकोस, पण शांत बस. तेव्हा संजना म्हणते, अरे तुला एक गोष्ट सांगते, आमचं उदाहरण म्हणजेच आता अनिरुद्धला मी का डिवोर्स देत नाही, कारण अनिरुद्धच्या नावावर जर काही असेल त्याला डिवोर्स दिला तर मग त्याची प्रॉपर्टी मला द्यावीच लागेल या विचाराने. तेव्हा सर्वजण आता संजनाकडे पाहत राहतात. पुढे आता संजना बोलायची राहत नाही. ती म्हणते, तर हे घर आप्पांनी जर अनिरुद्धच्या नावावर केलं तर अनिरुद्धला काहीही करून मला यातली प्रॉपर्टी द्यावीच लागेल. आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, जर आप्पांनी अनिरुद्धच्या नावावर काहीच केलं नाही, तिसऱ्या कुणाच्या नावावर हे घर केलं तर आपल्या सर्वांना असं घरातून बाहेर जावं लागेल. तेवढ्यातच दिघे वकील तेथे येतात. दिघे वकील इकडे कशासाठी आले आहेत असं अनिरुद्ध विचारतो. संजना म्हणते, तुम्हाला तुमच्या सिक्युरिटीची काळजी नसेल, परंतु मला माझ्या फ्युचरची काळजी आहे. चला आपण दिघे वकील, आपल्याला इथे बोलता येणार नाही, आपण बाहेर जाऊयात. तेव्हा आता संजना त्यांना घेऊन बाहेर जाते तर अनिरुद्धला टेन्शन येतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती यशला म्हणते, फक्त आशुतोषचं नाव आता माझ्या नावापुढे आहे, बाकी माझ्याकडे काहीच प्रॉपर्टी नाही. तेव्हा संजनाला धक्का बसतो आणि यशला देखील. तर दुसरीकडे अरुंधतीला भेटण्यासाठी आता सर्वजण आसपासच्या बायका तेथे येतात. त्यावेळी त्या म्हणतात, तुला दुसरं लग्न करायची काही गरज होती का या वयात? आता एक ना धड भराभर चिंध्या. तेव्हा कांचन म्हणते, ती माझी मुलगी आहे आणि तिने काय करावं हा हक्क तिचा आहे, हे घरसुद्धा तिचंच आहे. आता संजनाचा पुन्हा एकदा जळफळाट होऊ लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.